नमस्कार शेतकरी बंधूंनो मी तुमचा कृषी मित्र हनुमंत बाबळे. आज आपण एकरुका या गावामध्ये आलेलो आहे. एकरुका या गावामध्ये हळद काढणीला सुरुवात झालेली आहे. तर एकरुका या गावातील प्रगती शेतकरी तर मामा तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रकाश वामनराव कदम.
अं, गाव?
एकरुका.
तालुका?
वसमत. जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली मोबाईल नंबर?
त्र्याऐंशी झिरो ऐंशी त्रेपन्न दोनशे सत्याहत्तर.
बर अं, मामा तुम्ही या हळद या पिकाला अं, काय काय खत टाकले कोणते कोणते खत टाकले?
अगोदर टाकले होते एकोणीसशे एकोणीस.
हा.
पण रिझल्ट आम्हाला महालाभमुळे मिळाला.
बर.
दोन वेळेस महालाभ सोडला.
दोन वेळेस तुम्ही ठिबकद्वारे महालाभ सोडले.
हा हा.
बरं या महालाभमुळे तुम्हाला हळद या पिकामध्ये काय फरक वाटतोय दरवर्षीच्या पिकामध्ये आणि या वर्षीच्या पिकामध्ये काय फरक वाटतोय?
फरक अं, बराच जाणवला आम्हाला कारण साईज पहा तुम्ही आता पाहू शकता.
बरं. साईज पण वाढली तुम्ही पाहू शकता साईज बी वाढली खुंबामध्ये.
ही साईज आहे.
हा त्याच्यानंतर तुम्ही अं, हळद या पिकामध्ये मेन महत्वाचं म्हणजे हळदीचे रेट. हे हळदीचे रेट तुम्हाला हळदीच्या कुरकुमीनुसार तुम्हाला हळदीचे रेट असतात. तर तुम्ही पाहू शकता हळदीचं कुरकुम कसं वाढलेलं आहे. हे मधला जो गाभा असतो या गाभानुसार तुमच्या हळदीचे रेट ठरवले जाते.
हो.
आपण म्हणतो मार्केटला आपली हळद दहा हजार गेली दुसऱ्याची अकरा हजार कशामुळे गेली? तर या कुरकुमच्या प्रमाणामुळे तुमच्या हळदीचं रेट अवलंबून असतात. तर अं, तुमची ही किती एकर हळद आहे?
दीड एकर.
दीड एकर हळद आहे. दीड एकर मध्ये तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित आहे?
आता यावर्षी जास्त होते आपल्याला उत्पन्न.
बर दरवर्षीपेक्षा यावर्षी
दरवर्षी पन्नास अं, होत होते पन्नास डबे समजा आवरेज येत होतं.
म्हणजे एका एकरमध्ये पन्नास डबे होत होते.
हा यावर्षी सत्तरचा आवरेज येईल.
सत्तर म्हणजे सत्तर डबे होतील.
हा. हो.
तर किती क्विंटल हळद होईल?
आता पहा की सत्तर म्हणलं तर पंचावन्न पन्नास पंचावन्न क्विंटल.
पन्नास ते पंचावन्न क्विंटल दीड एकर मध्ये तुमची हळद होती.
हम्म.
बरोबर आहे. तर आपल्यासोबत ओम साई कृषी केंद्र एकरुका पाटील हे पण आहेत सखाराम कदम. तर आपण त्यांच्याकडून जाणून घ्यावा की अं, यांनी यावर्षी हळद या पिकाला बऱ्याच शेतकऱ्यांना महालाभी खत सोडायला दिलं. तर महालाभमुळे अं, हे पण याच्याकडून पण जाणून घेऊया काय फायदा वाटला तुम्हाला काय फरक वाटला?
आता हे बघा गेल्या वर्षी आपण थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्याला आपण दिलं होतं.
महालाभ दिलं होतं.
महालाभ दिलं होतं.
हा.
तर गेल्या वर्षी आपल्याला चांगला रिझल्ट वाटला त्याचा.
बरं बरं
आपण अं, थोडाफार देऊन पाहिलं तर रिझल्ट चांगला वाटला. पण यावर्षी आपण भरपूर प्रमाणात होईल तेवढं जास्त शेतकऱ्याला आपण स्वतः रिकमेंड केलं की टाका तुम्ही चांगला फायदा होईल चांगलं उत्पन्न निघेल तुम्हाला चांगले फायदे होतील यासाठी आपण सांगितलं आणि ज्या शेतकऱ्यांना सोडलं त्यांना खरोखरच फायदा झाला हे शेतकऱ्याच्या तोंडाने बी आपण ऐकलं आणि आपण पाहतोय बी स्वतः हे बऱ्यापैकी रिझल्ट आपल्याला चांगले वाटले.
बरं बरं बरोबर आहे. हा. बरं बरोबर स्वतः आपण लाईव्ह पण पाहू शकता आपण तर अं, मामा तुम्ही अं, जे उत्पन्न आहे या वर्षीचं तुम्ही याच्यावर समाधान आहे तुम्ही
हम्म. भरपूर भरपूर समाधान आहे.
बरं आतापर्यंत तुम्हाला एवढी हळद कधी निघाली का कधीच नाही मागच्या वर्षी नाही निघाली बरं बरोबर बरं बरं तर अं, ठीक आहे धन्यवाद.
नाही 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 कधीच नाही पहिली वेळ आहे.